आयुष्यात प्रत्येकाला आनंद हवाय, पण आजकाल प्रत्येक व्यक्ती ही जबाबदाऱ्यांमध्ये इतकी गुंतली आहे की स्वतःसाठी वेळ काढणं कठीण झालंय. त्यामुळे ताण, चिंता, डिप्रेशन यांसारख्या मानसिक समस्यांना व्यक्तींना सामोरं जावं लागतंय, ज्याचा परिणाम त्यांच्या आनंदावरही होतोय. अशा परिस्थितीत आनंदी राहण्यासाठी तुम्ही काही टिप्स फॉलो केल्यात तर तुम्ही सहजच आनंदी राहू शकता. जाणून घेऊयात अशा काही सोप्या टिप्स ज्या फॉलो केल्यास तुम्ही सतत आनंदी राहू शकता. सतत आनंदी राहण्याची पहिली टिप म्हणजे कोणत्याही गोष्टीचा द्वेष करू नका. तुम्ही जर ही टिप फॉलो केली तर तुम्ही स्वतःला कायम आनंदी ठेवू शकाल. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. आपण स्वतःची तुलना इतरांसोबत केल्याने दुःखी होतो, ज्याचा परिणाम आपल्या आनंदावर होतो. त्यामुळे तुम्हाला जर अशी सवय असेल तर ती आजच सोडा. इतरांना आनंदी ठेवण्यापेक्षा स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतः आनंदी कसे राहाल यावर काम करा. कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवू नका. इतरांकडून अपेक्षा ठेवल्याने व्यक्ती दुःखी होतो. त्यामुळे तुम्हाला जर अशी सवय असेल तर ती आजच सोडा. स्वतःला ॲक्टिव्ह ठेवा, जसं की सकाळी वॉक करणं, जिमला जाणं, एखादी ॲक्टिव्हिटीसुद्धा तुम्ही करू शकता. याने तुम्ही स्वतःला बिझी ठेवाल, ज्याने इतर गोष्टींचा विचार करण्यास तुम्हाला वेळच मिळणार नाही. एका अभ्यासानुसार मन लावून खाल्ल्याने आपला मूड सुधारतो असं सांगण्यात आलंय. त्यामुळे कोणताही पदार्थ खाताना तो मन लावून लक्ष केंद्रित करून खा, याने तुम्हाला आनंदी राहण्यास मदत होईल. सोशल मीडियाचा वापर कमीत कमी करा. आजकाल बहुतेक जण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. तुम्ही सुद्धा सतत फोन वापरत असाल तर ही सवय हळूहळू कमी करा. स्ट्रेस वाटत असेल तर म्युझिक ऐका, याने तुमचा मूड सुधारेल. म्युझिक ऐकल्याने मेंदू आणि शरीरावर सकारात्मक परिणाम होतो, ज्याने तुम्हाला आनंदी राहण्यास मदत होते. आनंदी राहण्यासाठी स्वतःशी बोलणं हा सुद्धा उत्तम पर्याय मानला जातो. स्वतःशी देखील मन मोकळं करून बोलल्याने आनंदी राहण्यास मदत होते. तुम्ही जर या काही सोप्या टिप फॉलो केल्यास तर तुम्हाला आनंदी राहण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.